नमस्कार, आज आपण तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत, तेही बिना पाकाचे. तर त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतला आहे. ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने तीळ घ्यायचे आहेत एक वाटी. वाटी मी सपाट भरून घेतली होती. आता सेम त्याच वाटीने सुकं खोबरं घेतलं आहे. खोबरं आपल्याला किसून घ्यायचं आहे. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. आता शेंगदाणे घेताना मी अगोदरच भाजून घेतले होते. तर शेंगदाणे भाजताना आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे याची चव लाडूमध्ये छान लागते. आता याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर साल काढायचं नसेल तर नाही काढलं तरी देखील चालेल. आता आपण सर्वात अगोदर तीळ भाजून घेऊया. तर तीळ घेताना आपल्याला गावरान घ्यायचे आहेत. जर तुम्हाला गावरान तीळ घ्यायचे नसतील तर दुसरे पांढरे तीळ येतात ते घेतले तरी पण चालेल. आता तीळ भाजण्यासाठी मला जवळजवळ 4 ते 5 मिनिटं लागली. तीळ पहा आपलं भाजून झालं आहे. तीळ भाजताना छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे व गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे. आता यातलं मी थोडंसं तीळ बाजूला काढणार आहे, कारण शेवटी लाडूला वरून मी लावणार आहे. तर थोडंसं तीळ मी साईडला काढून ठेवलं. आता सेम त्याच कढईमध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजताना पण आपल्याला बारीक गॅसवरतीच भाजायचं आहे. तर खरपूस असं खोबरं भाजून झालं आहे. खूप करपवायचं नाही, याची चव मग बदलते, लाडूमध्ये छान लागत नाही व लाडूला रंग काळपट येतो. आता खोबरं थंड झालं आहे, तीळ पण थंड करून घ्यायचे आहेत व नंतरच हे मिक्सरला आपल्याला फिरून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर खोबरं फिरवायचं आहे, त्यानंतर भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत व भाजलेले तीळ. तर शेंगदाणे तीळ थंड करून घेतले आहेत. गरम गरम मिक्सरला फिरवायचे नाहीत, नाहीतर याला तेल सुटतं. मिक्सरला फिरवताना चालू बंद करत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. खूप एक सलग फिरवलं तर याला खूप तेल सुटेल व लाडू व्यवस्थित वळता येणार नाही. तर आता सगळं मिश्रण फिरून झालं आहे. आता आपण घेतलेला गूळ यामध्ये घालायचा आहे. गूळ घेताना थोडासा पिवळसरच घ्यायचा आहे. काळ्या रंगाचा गूळ जर घेतला तर लाडूला काळा रंग येतो, म्हणजेच कलरला लाडू व्यवस्थित होत नाहीत. आता यामध्ये गूळ कालवल्यानंतर हे मिश्रण मी मिक्सरला परत चालू बंद करत फिरून घेणार आहे, म्हणजे हे छान एकजीव होईल. तर मिक्सरला फिरवत असताना एक सलग फिरवू नका, चालू बंद करतच आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. तर इथे पहा अशा पद्धतीने सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं आपल्याला सैलसर दिसतं, पण याला हीट लागलेली असते मिक्सरची व आपल्या हाताची, त्यामुळे तर आता हे सगळं मिश्रण मी काढून घेतलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे व याचे आपल्याला आता लाडू तयार करायचे आहेत. जर लाडूमध्ये तुम्हाला खोबरं आवडत नसेल तर तुम्ही खोबरं स्किप करू शकता, फक्त तीळ आणि शेंगदाणेच घेऊ शकता. तर लाडू पहा काय सुंदर असा तयार झाला आहे. चवीला पण हे लाडू खूप अप्रतिम लागतात. तर या मिश्रणामध्ये जवळजवळ माझे 22 ते 23 लाडू तयार झाले. करता करता शेवटी त्यातले 3 ते 4 गायब पण झाले. तर आता इथे पहा मी लाडू तयार करून दाखवला आहे. तर आता हा तयार केलेला लाडू आपण पहिले तीळ काढून ठेवले होते त्यामध्ये थोडासा घोळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने व याला परत थोडंसं हाताने सेट करून घ्यायचं आहे. तर लाडूला रंग देखील छान आला आहे. जर तुम्हाला वाटलं हे लाडूचं मिश्रण खूप सैलसर आहे तर यामध्ये तुम्ही थोडेसे तीळ भाजून घालू शकता व गुळाचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. तर लाडू झाल्यानंतर 1 ते 1.5 तास फॅनखाली ठेवायचे आहेत, म्हणजेच ते छान सेट होतील. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.